भारतातल्या एक मोठ्या व्यक्ती आहे आपल्यासोबत, अ, नाशिकची ही कन्या ऐश्वर्या अवसरकर, जिचं भारत बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नुकतंच नाव जाहीर झालेलं आहे. तिने जगातला सगळ्यात सूक्ष्म असा तिरंगा शेंग अन्नधान्याच्या रव्याच्या आणि तिळाच्या दाण्यावरती तिने स्वीक- साकारलेला होता. काल साहेबांशी रात्री उशिरा चर्चा झाली. साहेबांनी सांगितलं तिला लगेच कार्यालयात बोलवून घ्या, तिचा सगळे आपण सन्मान करूयात. भारत ऑफ बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये तिचं आज नाव जाहीर झालेलं आहे. आपल्या नाशिकच्या कन्याचं देशभरामध्ये नाव झालेलं आहे. ऐश्वर्या अवसरकर आपल्यासोबत आहे. धन्यवाद.
पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा.